माता फुले यांच्या जयंतीनिमित्त मी आपल्या सर्वांच्या वतीने विनम्र अभिवादन करतो. बऱ्याचशा वक्त्यांनी या ठिकाणी आपले मत मनोगत या ठिकाणी सांगितलेलं आहे. आज सगळ्यात महत्त्वाचा आनंद मला या ठिकाणी होतो की प्रत्येकाने आपलं सामाजिकदृष्ट्या मत या ठिकाणी मांडलेलं आहे आणि या ठिकाणी मंचावर शाहू फुले आंबेडकर यांचे पुतळे ठेवून सर्वांनीच यांच्या विचाराप्रमाणे जसं यांनी आपला देह संपूर्ण कुठल्याही जाती धर्मासाठी नव्हे तर संपूर्ण जगातील आपल्या मानव जातीसाठी त्यांनी खर्च केला, त्यांनी जे विचार मांडले, त्यांनी जे आपलं आयुष्य त्या ठिकाणी घातलं पाहिलं असतं तर यांनी सगळ्यांनी आपलं आयुष्य मोठ्या आरामामध्ये त्या ठिकाणी गेलं घातलं असतं. पण त्यांच्या समाजाच्या प्रती त्यांच्या असलेल्या भावना, त्यांच्या असलेले विचार आज आपण पाहिलं असेल तर ते कुठं दिसत नाही. आपण फक्त जयंतीनिमित्त येतो, भाषण करतो, आपले विचार मांडतो आणि दुसऱ्या दिवशी ते विचार आपण सर्वजण या ठिकाणी विचार विसरून जातो. माझे आपल्याला.
आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. सर्वांनीच त्यांच्या कार्याचा आढावा घेतलेला. एकशे चौऱ्याण्णव जयंती पुढे महात्मा फुलेंचा महात्मा फुलेंशी त्यांचा विवाह झाला आणि पेशवाईमध्ये राजधानी असलेल्या पुण्यासारख्या ठिकाणी त्या वास्तव्यास राहिल्या की ज्या ठिकाणी अत्यंत भेदभावाचा, कर्मकांडाचा हा प्रचंड पगडा त्या शहरामध्ये, स्त्रियांना दुय्यम वागणूक, त्या काळामध्ये विज्ञान फारसं प्रगत नव्हतं, त्यामुळे आरोग्याचे फारशा सुविधा नव्हत्या, साहजिकच मृत्यूचं प्रमाण मोठं होतं आणि बालवयामध्ये शिक्षण विवाह झालेल्या तरुणपणातच महिला विधवा व्हायच्या, ती संख्या मोठी असायची. की मनुष्य म्हणून जन्माला आलो आणि अत्यंत यातनामय जीवन जगावं लागायचं. शिक्षणाची सोय नव्हती, शिक्षणाचे अधिकार नव्हते आणि या सर्वांच्या विरोधात मग त्या काळात प्रचंड पोचल्या गेलेला जातीवाद असेल, स्त्रियांना दुय्यम वागणूक असेल, शिक्षणाचे अधिकार नसतील, या सर्वांच्या विरोधात फुले दाम्पत्याने चांगला उठाव केला.
महात्मा फुलेंनी सुरुवातीला यामध्ये मोठ्या कामाला सुरुवात केली, अगदी त्यांच्या जीवावर बेतलं, परंतु त्यांनी आपला ध्यास सोडला नाही आणि पत्नी म्हणून सावित्रीबाई फुलेंनी त्यांच्या त्यांना साथ दिली. त्यांनी महात्मा फुलेंकडून शिक्षण घेतलं आणि स्त्री शिक्षणाचा एक झेंडा त्यांनी रोवला. त्यांनाही प्रचंड विरोधाला सामोरं जावं लागलं, परंतु अशा परिस्थितीमध्ये त्यांनी जे योगदान केलं, अख्खा पूर्ण आयुष्य या दाम्पत्याने लोकसेवेसाठी, समाजाच्या सुधारणासाठी या ठिकाणी व्यतीत केलं. या ठिकाणी मी सावित्रीबाई फुलेंना विनम्र अभिवादन करतो. आपणा सर्वांना त्यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो, थांबतो.